हार अर्पण करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे सेक्रेटरी नागसेन कांबळे त्यांच्या बरोबर आहेत, काही भिक्खू आहेत. त्यानंतर आपण भंते बोधिशील थेरो यांना आपण हे चिवर राज्यपालांच्या हस्ते प्रदान करणार आहोत. भंते यशपालजी. भंते यशपालजींना आपण माननीय राज्यपालांच्या हस्ते हे चिवर अर्पण करत आहोत. भारत माता की जय. यांना एकशे तेहतीसावा त्यांचा जयंती सोहळा, त्यानिमित्तानं पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करून माननीय राज्य साहेब राज्यपाल साहेब आपले.